नमस्कार फ्रेंड्स, आपल्या कोकण कन्या चॅनलवर आपले स्वागत. आज आपण रत्नागिरी जिल्ह्यातील लांजा वेरवली गावातील पवित्र स्थानाचे म्हणजेच प्रसिद्ध केदारलिंग मंदिराचे दर्शन घेणार आहोत. श्री केदारलिंग मंदिराचे अध्यक्ष असलेले श्री श्रीकृष्ण नरहर देसाई यांच्याद्वारे मिळालेली उपयुक्त माहिती आज आपल्याला व्हिडिओतून आत्मसात करायला मिळणार आहे. वेरवली गावातील गुरववाडीमध्ये असलेले हे श्री केदारलिंग मंदिर पुरातन काळातील आहे. वनराईच्या सभोवताली असलेली उंच घनदाट झाडे पाहून लक्षात येते की ही झाडे वर्षानुवर्षे जुनी आहेत. या वनराईमध्ये आवळा, बेहडा, अर्जुन, काजरा, शतावरी, सुरभी, बकुळी अशी औषधी वनस्पती आपल्याला पाहायला मिळतील. बहुधा मंदिराची दिशा पूर्व पश्चिम दिशा पाहूनच रचली जाते, पण श्री केदारलिंग मंदिर दक्षिणमुखी आहे. रक्षाबंधन, गोकुळाष्टमी, नामसप्ताह, नवरात्री, पिंपुरी उत्सव, शिमगा हे सहा उत्सव गावातील गावकरी एकत्र येऊन भव्य दिव्य स्वरूपात साजरे करतात. असे म्हटले जाते की ग्रामदैवताच्या मंदिरात शंकराची मूर्ती पाहायला मिळते, अन्यथा शंकराच्या मंदिरात शिवलिंग असते. आपण आलेले मंदिर हे ग्रामदैवतेचे आहे, म्हणून आपल्याला श्री केदारलिंगाची सुंदर मूर्ती या मंदिरात पाहायला मिळेल. हर्दखळा, वाकेड, लांजा या गावांच्या मंदिरांमध्ये आपल्याला मूर्त्याच पाहायला मिळतील, कारण त्या गावांचे ग्रामदैवत श्री केदारलिंग आहे. या मंदिराच्या वनराईमध्ये दुर्मिळ फुलाचे झाड आहे. त्या फुलाचे नाव आहे सुरंगी. सुरंगी या फुलापासून सेंट, अत्तर बनविले जातात. मंदिराच्या बाहेर आपल्याला उंच अशी भव्य दीपमाळ पाहायला मिळेल. दीपमाळेच्या बाजूला बहरलेलं तुळशी वृंदावन आहे. या बहरलेल्या तुळशीला खूप साऱ्या मंजिरी देखील आलेल्या आहेत. श्री केदारलिंग मंदिराच्या बाहेर असलेल्या या छोट्या मंदिरात आपल्याला शिवलिंग पाहायला मिळेल. लिंगायत समाजात शिवलिंगावर अभिषेक केला जातो, म्हणून या मंदिरात शिवलिंग आहे. वनराईतील लाल पिवळ्या जास्वंदांनी नंदीदेवाला आणि शिवलिंगाला छान असे सजविण्यात आले आहे. तुम्ही पाहू शकता फुलांच्या उत्कृष्ट अशा सुशोभीकरणामुळे शिवलिंग किती रेखीव आणि अप्रतिम असे दिसत आहे. आता आपण श्री केदारलिंग मंदिरात प्रवेश करणार आहोत. शुद्ध हवेशीर मंदिराच्या बाहेर श्वान निवांत बसताना दिसलेले आहे. मंदिरात प्रवेश केल्यावर श्री छत्रपती शिवाजी महाराजांची सुंदर प्रतिमा दिसेल. ही प्रतिमा पाहून हिंदवी स्वराज्यासाठी शपथ घेताना छत्रपती शिवाजी महाराजांचे पुस्तकी पाहिलेले दृश्य आठवते.
सुमारे दीडशे वर्षापूर्वीचे अठराशे त्रेसष्ट मध्ये पुजाऱ्यांना दोन एकर जागा सनद म्हणून द्यावी अशा कलेक्टरांच्या आदेशांचे दाखले पुरावे म्हणून इतिहासात नोंद आहेत. यावरून समजतं की श्री केदारलिंग हे मंदिर पुरातन आहे. या मंदिरातील गुरव काका मोठ्या अशा खणखणीत आवाजात गाभाऱ्यात उभे राहून भक्तांच्या मनातील इच्छा श्री केदारलिंगापुढे मांडतात. या पद्धतीला मालवणी भाषेत गाऱ्हाणं असं म्हटलं जातं. सभामंडपाच्या वरच्या बाजूला गेल्यावर मंदिराचा सुंदर असा देखावा दिसतो. सोहळा, कार्यक्रम या दिवशी भक्तांना गाभाऱ्यातील देवांचे छान दर्शन येथून घेता येऊ शकते. निसर्गाच्या सानिध्यात असलेल्या या शुद्ध आणि हवेशीर मंदिरात शांतता आणि सकारात्मकता आहे. ध्यानस्थ होण्यासाठी ही अगदी पवित्र जागा आहे. मंदिराच्या गाभाऱ्यात निनाई, विठ्ठलाई, ब्राह्मण देव, मंदिराचे केंद्रबिंदू असलेली श्री केदारलिंगाची मूर्ती आपल्याला पाहायला मिळेल. पावणाई, लक्ष्मी, नवलाई, भराडी देवी या देवी देवतांच्या मूर्ती या गाभाऱ्यात आहेत. या गावातील लेकी आणि सुना वर्षातून एकदा श्री केदारलिंग मंदिरात असलेल्या देवींची खणा नारळाने ओटी भरतात. मंदिरातील मूर्ती कृष्णशिला दगडामधून बनवावी अशी पुराणांमध्ये कथा आहे. त्या आधारावर कृष्णशिला दगडांमध्ये भगवंताचे स्वरूप दिले गेले आहे. आंध्र प्रदेशामध्ये मिळणारा कृष्णशील हा दगड दुर्मिळ आहे. कृष्णशील या दगडांमध्ये कुडाळमधील कारागिरांनी या मूर्तींना सुंदर अशी रचना दिली आहे. सध्याच्या नवीन माहितीनुसार एकोणीसशे नव्वद साली केदारलिंग या मंदिराचा जीर्णोद्धार झाला. श्री केदारलिंग मंदिरात प्रसन्नतेचे आणि सकारात्मकतेचे वातावरण आहे, जेणेकरून या पवित्र स्थानी तुम्ही तासनतास ध्यानस्थ होऊ शकता. वेरवली गावातील श्री केदारलिंग मंदिरास आम्ही जेव्हा भेट दिली तेव्हा मंदिराच्या या वनराईमध्ये शाळेतील लहान मुलांचा वनभोजनाचा कार्यक्रम सुरू होता. या निसर्गाच्या सौंदर्यतेमध्ये मुलं अगदी रमली होती. या सुंदर सुंदर अशा गोष्टींचा अनुभव, पौष्टिक अन्न, शुद्ध हवा या सगळ्या गोष्टी आपल्याला कोकणातच अनुभवता येतात. यांनी बनवलेल्या सुंदर अशा सुक्या भेळचा आम्ही सुखाने आस्वाद घेतला. पंधरा जानेवारी दोन हजार सोळाला या नवीन मंदिराच्या बांधकामाला सुरुवात झाली होती. चार वर्षानंतर सुंदर मंदिर छान स्वरूपात साकारले गेलेले आपल्याला आता पाहायला मिळत आहे. पूर्वीचे मंदिर लाकडी बांधणीचे आणि कौलारू होते. मंदिराचा गाभारा दगडी बांधकामाच्या स्वरूपात होता. पूर्वीच्या गाभाऱ्यातील मूर्ती तुम्हाला चित्रीकरणात पाहायला मिळतील. श्री केदारलिंग मंदिरास भेट दिल्यानंतर निसर्गाच्या सानिध्यात असलेली पर्यटकांसाठी बेरडेवाडी धरण, खोरनिका धबधबा ही स्थळे पावसाळ्यात भेट देण्यासाठी अतिशय सुंदर आहेत. या मंदिराचा मानस खूप सुंदर आहे. रक्तदान शिबिर, भक्त निवास, उपयुक्त झाडांची बाग, पार्क या सर्व संकल्पना श्री केदारलिंगाच्या आशीर्वादाने पूर्णत्वास यावा हीच श्री केदारलिंगाकडे प्रार्थना. गावकरी स्व इच्छेने या मंदिरास देणगी देतात. मंदिराला भेट दिल्यानंतर डोळस कुटुंबियांकडून उपयुक्त अशी मंदिराला लागणारी वस्तू स्व इच्छेने भेट देण्यात आली. घरबसल्या पवित्र स्थानाचेच म्हणजेच प्रसिद्ध केदारलिंग मंदिराचे दर्शन घेऊन तुमचे मन प्रसन्न झालेच असेल. म्हणूनच आपल्या चॅनलवरून मिळणारी माहिती बहुमोलाची वाटल्यास तुमच्या मित्रमैत्रिणींपर्यंत नक्की शेअर करा. पुढचा व्हिडिओ घेऊन आपण लवकरच भेटू. तोपर्यंत thank you so much.